आज हॉस्पिटलला जायचं होतं. पहाटे लवकर उठून एक्सरसाइज आवरला, त्यानंतर मटकीची भाजी आणि चपातीसुद्धा बनवली आणि निघालो. कुठेही जायचं असू द्या, जायच्या अगोदर सकाळचा स्वयंपाक आणि असा परत आल्यानंतर रात्रीचा स्वयंपाक मी अगदी घरी बनवण्यावरतीच जोर देते. नाहीतर आजकालच्या या स्विगी आणि झोमॅटोच्या काळात अगदी सहजतेने आपण बाहेरचं खाऊ शकतो, पण नाही. मी नेहमी माझ्या फॉलोअर्सना सुद्धा हे सांगत आली आहे की जमेल तितकं घरीच जेवण बनवायचं आणि घरचंच खायचं, कारण घरच्या शुद्धतेला शेवटी तोड नाही हो. आपण अगदी चांगल्या प्रतीचं तेल वापरतो, बाहेरच्यासारखं किडक्या सडलेल्या जुन्या भाज्या, डाळी, धान्य असं वापरलं जात नाही. हलक्या प्रतीच्या वस्तू आपण अजिबात वापरत नाही आणि त्याच त्याच अन्नाला वारंवार फोडणीसुद्धा देत नाही. एकदा शिजवलेलं आपण एकदाच खातो. म्हणूनच बाहेरचं खायचं टाळायचं. सतत हॉटेलचं खाल्ल्यावर अपचन, ॲसिडिटी, जुलाब म्हणजेच पोटाच्या तक्रारीसुद्धा वाढतात आणि जास्तीचे पैसे देऊन डॉक्टरांचा खर्चसुद्धा सोसायचा. यात कुठला आहे हो शहाणपणा? म्हणूनच कितीही कंटाळा आला तरीसुद्धा हे असं सात्विक जेवण घरीच बनवायचं. हा होता आमचा आजचा रात्रीचा स्वयंपाक. भात, वरण, मेथीची भाजी आणि टम्म फुगलेल्या भाकरी. तर कसा वाटला हा व्लॉग?